यांच्या वतीने आयोजित केलेल्या भव्यदिव्य अशा क्रिकेटच्या सामन्यांच्या निमित्ताने माझ्याबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या या ग्रामपंचायतीचे कार्यक्षम सरपंच, आमचे मित्र, आमचे प्रफुलभाई, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सर्वांचेच मार्गदर्शक ज्येष्ठ नेते माणिकदादा बळी, आमच्या या ग्रामपंचायतीच्या भाजपच्या सरपंचा मंदाताई, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले असलेल्या आड्डेवहिनी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व तुळेश्वर मित्रमंडळाचे सदस्य, खरं तर मी सर्व तुळेश्वर मित्रमंडळ आणि क्रीडा मंडळाच्या सर्व सदस्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन या भव्य दिव्य ग्राउंडवरती आपण केलं आणि एक भाजपामय वातावरण आपण निर्माण केलं, त्याबद्दल आपल्या मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. खरं तर या ग्रामपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गटाने एक इतिहास रचला आणि गेले अनेक वर्ष या ग्रामपंचायतीमध्ये असलेली सत्ता उलथवून या ठिकाणी एक चांगलं उदाहरण स्थापित करण्याचं काम आपण केलं. वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धांना जात असताना या ग्राउंडवरती येण्याचा योग येतो. या ग्राउंडवरती क्रिकेटचे सामने पाहत असताना एक चांगलं आउटफील्ड असलेलं हे ग्राउंड, क्रीडापटूंना मनमुराद आनंद कसा लुटता येईल यासाठीची असलेली सर्व सुविधा आणि त्यासाठी असलेले एक पोषक वातावरण या ग्राउंडच्या निमित्ताने या ठिकाणी आहे. मला वाटतं की या ग्राउंडवरती या पंचक्रोशीतलेच नाही तर चांगल्या दर्जाचे क्रिकेटचे सामने सुद्धा व्हायला पाहिजे. प्रकाश झोतातले सामने हे किती चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होऊ शकतात याचं सुद्धा उत्तम उदाहरण आपण वेगवेगळ्या पद्धतीने पाहिलं. पण मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आज हे भारतीय जनता पार्टी चषक म्हणून या सामन्यांचं आयोजन केलं गेलं, मी या आयोजक मुलांना सगळ्यांना विनंती करतो की आत्ताचं बक्षीस हे छोटं आहे, प्रकाश झोतातले दमदार स्वरूपाचे सामने या ठिकाणी आपण आयोजित करा, यासाठी लागणारा सर्व पाठबळ हे निश्चितपणाने आपण त्या ठिकाणी देऊ. या ग्रामपंचायतीच्या विकासाच्या दृष्टीने वेगवेगळे आयाम आपण प्राप्त केले. महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना प्रफुलभाई आपण या ठिकाणी राबवतोय. विकासाची वेगवेगळी संधी ही आपल्या नेतृत्वाखाली या ठिकाणी देतोय. परंतु आपल्याला सगळ्यांना मला सांगायचं आहे की गेल्या अनेक वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार सोळा दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये आगल्याच्या वाडीचा ब्रिज दादा आपण त्या ठिकाणी मंजूर केला होता. तो मंजूर केलेला ब्रिजला त्या ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे तो स्थगित होता. त्या दिवशी चव्हाण साहेब या ठिकाणी आले आणि चव्हाण साहेबांनी त्या ब्रिजला पुन्हा एकदा सुरू करण्याचे आदेश दिले आणि त्याचं काम दादा मला वाटतं आता चालू झालेलं आपण त्या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी या भूमीला पवित्र असलेला वारसा जो आहे, ही आदरणीय नानासाहेब धर्माधिकारी यांच्या वास्तव्यानं पुनीत झालेली ही भूमी आहे. थेरोंड्याकडून आगल्याच्या वाडी म्हणजे पिरांच्या देवळापासून आगल्याच्या वाडीच्या रस्त्याला जात असताना त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी असतं. त्याही रस्त्याला साधारण तीस लाख रुपयाची मान्यता देऊन नव्याने त्या रस्त्याचं पुन्हा एकदा नूतनीकरण करण्याची मान्यता सुद्धा त्या ठिकाणी आपण दिली आहे. मला वाटतं ही कामं करत असताना एक सात्विक स्वरूपाचा अनुभव या विभागामध्ये जे काही विकासाचं काम होईल येईल ते विकासाचं काम म्हणजे एक सात्विक स्वरूपाचा अनुभव आणि आपल्या दायित्वाप्रती केलेली पूर्तता याच सगळ्या अनुभूतीतून आम्ही हे सगळं काम करतोय. मला विश्वास आहे की या संपूर्ण ग्रामपंचायतीमध्ये नाही तर या ग्रामपंचायतीच्या परिसरामध्ये आपण सगळ्यांनी मिळून एक चांगलं काम उभं करण्याची आवश्यकता आहे आणि त्याचा पायंडा हा या ग्रामपंचायतीमध्ये आपण सगळे एकत्रितरित्या येऊन ही ग्रामपंचायत जिंकणं इथपासून सुरू झाला आहे. आणि मला विश्वास आहे की वेगवेगळ्या कामांना चालना देत असताना क्रीडापटूंच्या भवितव्यासाठी या ठिकाणी घडणारा क्रीडापटू असेल, क्रिकेटपटू असेल, कबड्डीपटू असेल, या सगळ्याच क्रीडा क्षेत्रामध्ये एक चांगलं काम सुद्धा, दर्जेदार काम सुद्धा करण्याची आवश्यकता निश्चितपणाने आहे. आणि त्याच्यामुळे या सगळ्या क्रीडापटूंच्या मागे अतिशय ताकदीने, अतिशय भक्कमपणे उभी राहण्याची भूमिका ही भारतीय जनता पार्टी म्हणून माझ्या माध्यमातून घेतली जाईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.